हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी संदर्भातली अजून एक मोठी अपडेट आलेली आहे. ती अपडेट काय, तर लाडक्या बहिणींनो नवीन जी वेबसाईट आहे ती काय झालेली आहे, आता अपडेट झालेली आहे. दोन स्टेपमध्ये तुम्हाला मोबाईलमधूनच तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करता येणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो जून जुलै ऑगस्टचा लाभ मिळू शकतो का, अनेक वृत्तपत्र वाहिन्यांमध्ये आणि सोबतच युट्यूबवर सुद्धा म्हणत आहे की जून जुलै ऑगस्टचा लाभ भेटतो की नाही याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि सोबत तुमचे काही प्रश्न सुद्धा या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नव्हतं म्हणजे त्यांची ई केवायसी होत नाही नव्हती, सोबतच ज्या बहिणींना ओटीपी जात नव्हता त्या बहिणींसाठी मी एक काल व्हिडिओ घेतलेला होता आणि त्याच्या माध्यमातून समजून सांगितलं होतं की तुम्ही काय करा. आणि बघा तुम्हाला विथ प्रूफ दाखवतोय लाडक्या बहिणींनो काय झालंय. बघा दोन तासापूर्वीचा हा मेसेज आहे लाडक्या बहिणींनो, दोन तासापूर्वीचा. काय सोनू कापसे ही बहीण आहे, हिने काय म्हटलं होतं की या ताईला पहिला असा मेसेज यायचा, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट आहे. बघा लिहिलाय ताईने मेसेज, मला जून जुलै पासून पैसे मिळाले नाही आणि सुरुवातीला मी ई केवायसी करताना मला असा मेसेज आला की मी सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमधून नाही म्हणून. मग मी आठ दिवसानंतर पुन्हा करून बघितली तर ई केवायसी तर लवकरच सक्सेसफुल झाली, पुन्हा एकदा आधार नंबर टाकून बघितल्यावर. म्हणजेच काय लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींना अशा पद्धतीचा एरर येत होता त्या बहिणींनी वारंवार वारंवार काय करा, ई केवायसी करा. कारण तुमचे कधी मध्ये आपण आधार क्रमांक टाकण्यामध्ये चुकतो, कधी मध्ये तिकडे टेक्निकल इश्यू असतात, म्हणून अशा पद्धतीचा एरर येतोय. तर म्हणून लाडक्या बहिणींनो घाबरू नका, तुम्हाला ई केवायसी होणार म्हणजे होणार. आणि ही मी गेल्या तुम्हाला कित्येक दिवसांपासून सांगतोय की हे असंच करा आणि असंच झालेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो अनेक लाडक्या बहिणींना असेही प्रश्न होते की बाई आमची ई केवायसी झाली तरी सुद्धा अंगणवाडी सेविका आमचे कागदपत्र घ्यायला तयार नाही आहे, अंगणवाडी सेविका कागदपत्र घेतच नाही आहेत, तर आम्ही काय करावं. त्यानंतर ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, पती नाही आहेत, बरोबर, त्यांच्याकडे डॉक्युमेंट असेल तर अंगणवाडी सेविकाकडे जा, अन्यथा नसेल तर मग अशा बहिणींनी काय करायचं आहे, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून सेल्फ डिक्लेरेशन आपल्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर द्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्या बहिणींना ओटीपी येत नाहीये अशा बहिणींनी काय करायला पाहिजे, बरोबर, ज्या बहिणींना ओटीपी येत नाही त्यांनी काय करायला पाहिजे त्यांच्याबद्दलही माहिती देतो. पात्र यादीमध्ये नाही आहेत अशा बहिणींचे जे मुद्दे आहे मी तुम्हाला आता सॉल्व सांगितले कसा होणार आहे. आणि ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर मोबाईल घ्या, कारण सरकारने ऑफलाईन प्रोसिजर सुरू केलेली नाही आहे. पहिले तुम्हाला ऑनलाईनच करायचे, ती कशी करायचं सगळं सांगतो. फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींना योग्य पद्धतीने करा. जर तुम्ही हे करताना चुकला तर समजून घ्या तुमचा लाभ बंद होणार आहे, म्हणून चुकीचं काहीही करू नका. बघा मी सगळी प्रोसिजर सांगतो लाडक्या बहिणींनो. आणि सर्वात महत्वाचं काय, फ्रॉड वेबसाईट पासून सावध राहा. अनेक फ्रॉड वेबसाईट तयार झालेल्या आहेत, त्यापासून सावध राहा. बघा लाडक्या बहिणींनो आता ई केवायसी कशी करायची सगळं सांगतोय. H T T P colon slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in तुमच्या मोबाईलवरून सुद्धा होणार आहे. असं नाही का बाबा तुम्हाला मी डेस्कटॉप मोडमध्ये केला, मी मोबाईलमधूनच केलेला आहे. तुम्हाला कशामध्ये दिसतंय, फक्त डेस्कटॉप मोडमध्ये दिसतंय, कारण की मोबाईलमध्ये ते ऑप्शन अवेलेबल होतं. याच्यावर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची वेबसाईट दिसतं.
त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची योजनेची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे काय करायचं आहे, क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा, हा कॅप्चा कोड टाकायचा, मी सहमत आहे व टिक करायचा आणि ओटीपी पाठवा. It might be possible की तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात, तर घाबरायचं कारण नाही. लाडक्या बहिणींनो तुम्ही रिफ्रेश करत राहा, बरोबर, रिफ्रेश करत राहा. एकाच वेळेस दहा ते पंधरा वेळा ट्राय करा, हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला होईल. जर नाहीच झालं तर लाडक्या बहिणींनो युट्यूबवरून तुम्ही माझा मोबाईल नंबर घ्या, मला कॉल करा, आपण प्रयत्न करू आणि तुमची ई केवायसी कंप्लीट करून घेण्याचा प्रयत्न करू. हंड्रेड अँड वन पर्सेंट ही प्रक्रिया सक्सेसफुल झाली आहे. मी तुम्हाला मेसेज सुद्धा दाखवलेला आहे. मी ओटीपी पाठवावर सबमिट केलं तर तुम्हाला समजा ओटीपी आला तर याला रिफ्रेश करू नका वारंवार, कारण की जो ओटीपी आहे तो व्हॅलिड किती किती मिनिटापर्यंत असतो, दहा मिनिटापर्यंत व्हॅलिड असतो. जर तुम्हाला दहा मिनिटाच्या आत ओटीपी आला तर तुम्ही काय करा, या ठिकाणी ओटीपी टाका आणि मग सबमिट करा. आलं लक्षात? सबमिट केल्यानंतर तुम्ही म्हणाल आमची ई केवायसी झाली का, तर येस, तुमची ई केवायसी कंप्लीट झाली. कोणाची? ज्या बहिणींकडे वडील नाही आहेत, ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, बरोबर, ज्या बहिणी अनाथ आहे, अशा बहिणींची या ठिकाणी ई केवायसी कंप्लीट झाली. मग काय करायचं, तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला दोन ठिकाणी जाता येईल. एक अंगणवाडी सेविका सेविका आणि दुसरं जिल्ह्याच्या ठिकाणी, जिल्हा व जिल्ह्याच्या ठिकाणी जे महिला व बाल विकास विभाग आहे त्याच्याकडे तुम्हाला जाता येईल. तिथे जर तुम्ही गेलं जिल्ह्याच्या ठिकाणी, मी डिस्ट्रिक्ट लिहितो, या दोन ठिकाणी जाता येईल आणि तुमचे अर्ज तुम्हाला त्या अर्ज इन the sense जे डॉक्युमेंट्स सबमिट करता येईल. त्यांना लिहून द्यायचं की मी माझी ई केवायसी केली आहे, माझा आधार नंबर, माझं नाव, बरोबर, तुमचा मोबाईल नंबर सगळं लिहून द्यायचं आणि त्या झेरॉक्सच्या डॉक्युमेंटच्या प्रतवर हे त्यांच्याजवळ द्यायचं, बरोबर. मग यांच्याकडनं आपल्याला पावती भेटणार आहे का, तर नाही, पावती भेटणार नाही. सरकारने याची प्रक्रिया अशी करावी की जेव्हा डॉक्युमेंट सबमिट होतील तर त्यांच्याकडनं आपल्याला पावती भेटायला पाहिजे, कारण आपल्याला कसं माहिती होईल की आपली ई केवायसी कंप्लीट झाली आहे. आणि अशा तर किती बहिणी आहे, अशा तर ऑलमोस्ट एक कोटी वरती बहिणी आहे की बाबा ज्यांच्याकडे पती नाही आहे, अनाथ आहे, वडील नाही आहेत, बरोबर. मग अशा बहिणींचं काय होईल, जर सरकारने ई केवायसी करण्याच्या नावावरून त्यांना अपात्र ठरवलं तर जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये बिनफालतू सव्वीस लाख बहिणींना अपात्र ठरवलं तर आताही ठरवलं तर, म्हणून यांच्याकडनं पावती भेटणं गरजेचं आहे. जर तुम्हाला हे करायचं नाहीये तर तुम्ही अजून दोन ते तीन दिवस वेट करा. ई केवायसीचं जे डॉक्युमेंट अपलोडचं ऑप्शन आहे ते येणार म्हणजे येणार, असं आदित्यनी तटकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे. हे झालं. हे ओटीपी टाकल्यानंतर ज्या बहिणींकडे सध्या पती अवेलेबल आहे, वडील अवेलेबल आहे, त्यांनी तिथे वडिलांचा आधार क्रमांक टाका, हा कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे व टिक करा, ओटीपी पाठवा. ओटीपी पाठवल्यानंतर तुम्हाला काही वडिलांच्या किंवा पतींच्या नावावर ओटीपी इथे सबमिट करा. सबमिट केल्यानंतर लाडक्या बहिणींनो अशा पद्धतीचं तुमच्यासमोर काही वेबपेज पुन्हा एक ओपन होईल. इथे लिहिलं आहे वडिलांचे व पतीचे नाव, ज्या म्हणजे वडिलांचा किंवा पतीचा नंबर टाकला असेल, बरोबर, आधार क्रमांक त्यांचं नाव इथे येईल. इथे या कास्ट आहे, या तुम्हाला योग्य निवडायच्या आणि खाली प्रश्न आहे, बरोबर. जर तुम्हाला वडील किंवा पती नाही आहेत, बरोबर, तर अशा वेळेस तुम्हाला काय करावं लागणार आहे, अशा पद्धतीचं तुमचं जे हाफ केवायसी नंतरच डायरेक्टली अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल. इथे तुम्हाला तुमच्या वडिलांचं किंवा पतींचं नाव टाकायचं आहे, जिथे तुम्ही त्यांचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे.
मग आता काही बहिणींची ई केवायसी करताना चुकली, कारण की काही बहिणींकडे पती नव्हते, वडील नव्हते आणि सरकारने त्यांना वेट केलं होतं. चुकीच्या पद्धतीने त्यांनी नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकून ई केवायसी पूर्ण केली. तर या बहिणींना काही एडिटचं ऑप्शन येणार का? तर बघा लाडक्या बहिणींनो, याबद्दल सरकारकडून अजूनही काहीही वक्तव्य करण्यात आलेलं नाहीये. त्यानंतर काही बहिणींनी या ठिकाणी होयच्या जागी काय केलं, नाही केलं, आणि इकडे होयच्या जागी नाही केलं किंवा नाहीच्या जागी होय केलं, बरोबर. मी तुम्हाला सांगतो योग्य काय करायचं आहे. आणि जर तुम्ही कालचा माझा व्हिडिओ बघितला असेल तर त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींनी खोटी माहिती दिलेली आहे तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे की किंवा त्यांच्याकडनं पैसे सुद्धा वसूल केले जाईल अशी शाश्वती सरकारमार्फत देण्यात आलेली आहे. म्हणून सांगतोय इथे चुकीचं चॉईस करू नका. मी तुम्हाला सांगतो काय करायचं काय नाही, बरोबर. आणि कोणीही काही म्हणेल लाडक्या बहिणींनो, कोणताही युट्यूबर म्हणेल होय करा किंवा नाही करा, लाभ बंद होईल. लाभ बंद झाला तर चालेल, पण चुकीच्या पद्धतीने करू नका, बरोबर. ज्या बहिणी सर्व निकषांमध्ये बसणार आहेत त्यांना तर लाभ भेटणारच आहे, बरोबर की नाही. ज्या बहिणी खरंच गव्हर्नमेंटच्या सर्व निकषामध्ये बसतील त्यांना लाभ भेटणारच आहे. पण जर आपण सरकारी नोकर असून, सरकारी कर्मचारी असून किंवा निवृत्त वेतन घेत आहोत आणि जर तुम्ही इथे नाही करत आहात तर समजून घ्या फ्रॉड आहे. आणि अशाच माध्यमातून जर तुम्ही काल बघितलं असेल तर आठ हजार बहिणींवर आता कारवाई करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडनं त्यांचं पेमेंट सुद्धा थांबवून ठेवलेलं आहे. त्यांना म्हणजे बोनस असतो ना, त्याला पगारवाढ म्हणतो आपण, ते सुद्धा त्यांची थांबवून ठेवली आहे. म्हणून लाडक्या बहिणी चुका करू नका. जर निवृत्त वेतन घेत नाहीत तर काय करा, या ठिकाणी होय करा. Sorry sorry my mistake, I apologise. इथे काय करायचं तुम्हाला, जर तुम्ही निवृत्त वेतन घेत नाहीत तर होय, येस आम्ही घेत नाहीच, बरोबर. आणि जर घेत असाल तर या ठिकाणी काय करा, नाही करा. काय तुम्ही घेत नाहीत, आपल्या फॅमिलीमधल्या कुटुंबातील कोणीच घेत नाही, तिथे काय पाहिजे, होय पाहिजे. आणि जर घेत असाल तर या ठिकाणी नाही पाहिजे. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक विवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. बघा इथे चार कंडिशन आहे, त्या चारही कंडिशन सांगतो. एकच विवाहित आहे, विवाहित आहे तर काय करा, इथे होय निवडा. एक अविवाहित आहे तरी हो निवडा. एक अविवाहित आणि दुसरी विवाहित आहे, हो निवडा. दोन्ही विवाहित आहे, हो निवडा. दोन्ही अविवाहित आहे, होय निवडा. म्हणजे या ठिकाणी काय, दोन पेक्षा कमी असेल तर तुम्ही होय निवडायचं आहे आणि दोन पेक्षा जास्त आलात तर या ठिकाणी नाही करायचं आहे. सबमिट करा आणि इथे तुमची काय होईल, ई केवायसी अशा पद्धतीने कंप्लीट केली जाईल. मग याला रिफ्रेश करा. रिफ्रेश केल्यानंतर तुमचं पहिलं पेज ओपन होईल जिथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि अशा पद्धतीचा तुम्हाला काय होईल, मेसेज दाखवला जाईल. पण हेच आता ऑफलाईन मध्ये माहिती पडेल का आपल्याला की आपली ई केवायसी झाली की नाही म्हणून. म्हणून सरकारने ऑफलाईन सुद्धा पावती प्रक्रिया सुरू करावी, ज्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या लक्षात हे येईल की त्यांची ई केवायसी काय झाली आहे, कंप्लीट झालेली आहे आणि सरकारने हे करावंच. सोबतच ज्या बहिणींना ओटीपीचा प्रॉब्लेम होता त्या बहिणींचा प्रॉब्लेम सुद्धा दूर झालेला आहे. त्या बहिणींना आता ओटीपी यायला सुरुवात झाली आहे, कारण वेबसाईट अपडेट झालेली आहे. त्याचबरोबर ज्यांचं नाव पात्र यादीमध्ये नव्हतं त्यांचाही प्रश्न आता सॉल्व्ह झालेला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींनी चुकीच्या पद्धतीने म्हणजे आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकून ई केवायसी केली त्यांच्याबद्दल अपडेट आलेली नाही आहे. पण मला असं वाटतं ही सरकारची चुकी आहे तर ते तुम्हाला अपात्र ठरवणार नाही. तुम्हाला सतरावा आणि अठरावा हप्त्याचा लाभ भेटणार म्हणजे भेटणार, कारण की सतरावा आणि अठरावा हप्ता यासाठी ई केवायसीची गरज नव्हती. झाली असली तरी चालेल, नसेल झाली तरी चालेल, चुकली तरी चालेल. पण आता तुम्ही ई केवायसी करा आणि जानेवारी पासूनचे जर तुम्हाला हप्ते पुढचे हप्ते पाहिजे असेल तर त्यासाठी कंपल्सरी ई केवायसी लागणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सांगितलं हाफ केवायसी झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे. कधीपर्यंत, एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या अगोदर, त्याच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट सबमिशन झालं पाहिजे. आत्ताच सुरू करा. जर अंगणवाडी सेविका घेत नसेल तर डायरेक्टली जिल्ह्याच्या महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे तुम्ही जमा करा. जर तुम्हाला इथे नाही जायचं कारण की आपल्याला पावती भेटणार नाही आहे, तर अशा वेळेस तुम्ही दोन ते तीन दिवस काय करा, वेबसाईट अपडेट अपडेशनचा वेट करा. अन्यथा तुम्ही या दोघांकडे जाऊन तुमचा अर्ज ठेवू शकता. त्यानंतर नोव्हेंबरचा महिना हप्ता कधी मिळू शकतो आपल्याला? सतरावा हप्ता सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस मध्ये आपल्याला काही लाडक्या बहिणींनो जी आर येईल आणि जी आरच्या माध्यमातून चार पाच सहा डिसेंबर रोजी आपल्याला सतरावा हप्ता का होईल, जमा होऊ शकतो. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सगळं सांगितलं कशा पद्धतीने ई केवायसी करायची आहे. न्यू वेबसाईट अपडेट झालेली आहे, दोन स्टेपमध्ये सगळी हाफ केवायसी पूर्ण होतं. जून जुलै ऑगस्टचा जो लाभ आहे तो भेटणार आहे का, तर याचं उत्तर आहे सरळ नाही, म्हणजे नाही, तुम्हाला भेटणार नाही, बरोबर. पण पुढचे हप्ते तुम्हाला आता भेटतील. सर्व प्रश्नांची उत्तर मी या ठिकाणी दिली आहे. अजूनही काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, बरोबर. काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये किंवा तुम्हाला माझा नंबर हवा असल्यास तुम्ही युट्यूबला बघू शकता आणि मला कॉन्टॅक्ट करू शकता. थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री राम.